ट्रेनमध्ये बसलेलो आहोत.
एवढा मोठा आहे तो तरंगतोय कसा?
बापरे.
हम्म.
Here we go. Started. नमस्कार मंडळी, मी आहे भक्ती आणि अमेरिकन लाईफ मराठी वाईब आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आई बाबा आणि आरती यांना इंडियावर येऊन चार दिवस झालेत आणि जेटलॅग ऑलमोस्ट गेलेला आहे. सो मी ठरवलं की आज आपण त्यांना बॉस्टन दर्शन घडवून आणूयात. बॉस्टनमध्ये बरंच काही फिरण्यासारखं आहे, पण ऑफकोर्स एका दिवसात कव्हर करण्यासारखं नाहीये सगळं. सो आज आम्ही दोन स्पॉट्स करायचं ठरवलंय. पहिलं म्हणजे मॅसेच्युसेट्सचं फेमस न्यू इंग्लंड अक्वेरियमला मी त्यांना नेणार आहे, जिथे वेगवेगळ्या स्पीशीजचे भरपूर फिशेस, ऑक्टोपस आहे, सी लायन्स आहेत. आणि त्यानंतर आम्ही डक टूरला जाणार आहोत, जे या दिवसाचं मोस्ट फेमस अट्रॅक्शन आहे. डक टूर ही अशी बस आहे किंवा बोटही म्हणू शकता तुम्ही, जी रस्त्यावर चालते आणि पाण्यातही जाते चार्ल्स रिव्हरमध्ये आणि बॉस्टनचे मेन मेन अट्रॅक्शन दाखवते. सो धमाल येणार आहे आज आणि सगळे एकत्र मजा करूयात आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण चाललेलो आहोत बॉस्टन दर्शन करायला. ट्रेनने चाललेलो आहोत महत्त्वाचं म्हणजे. तर सुमेधा मला ट्रेन स्टेशनपर्यंत सोडतोय आणि याआधी मी कधी ट्रेनमधनं बॉस्टनला गेलेली नाही आहे, तर हा माझा पहिला अनुभव असणार आहे ट्रेन लोकल ट्रेनमधनं जाण्याचा. आता आम्ही स्टेशनवर आलोय. आणि ट्रेन आली आहे बॉस्टनसाठीची. वा, निघाली. वाव, सुंदर. जवळपास चाळीस मिनिटं आहेत बॉस्टनला पोचायला. साऊथ स्टेशन जे आहे बॉस्टनचं मेन स्टेशन, तिथे पोचायला. आणि मजा येते. माझा पहिला अनुभव आणि इतकं सुंदर व्ह्यू दिसतोय बाहेर. जंगल, नद्या, सिटी व्ह्यू, सगळे व्ह्यूज दिसतात. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की इतकी छान ट्रेन आहे, वेगळ्या वेगळ्या सीट्स आहेत, आतमध्ये हीटर आहे, कोणी कोणाच्या जागेवर बसत नाहीये. तर ही ट्रेन महाग म्हणजे ही महागडी ट्रेन नाहीये, खूप एक्सपेन्सिव्ह तिकीट्स काढून वगैरे बुक केलेली नाहीये, तर ही लोकल ट्रेन आहे.
ना गर्दी आहे ना लिमिटेड टाइमसाठी थांबते, पाच मिनिटासाठी थांबते, पण हळूहळू लोक आत जातात, हळूहळू लोक बाहेर येतात. आणि सीट्स खूप मोठे आहेत, रिकामे आहेत, आतमध्ये एसी हीटर सगळं व्यवस्थित आहे, वॉशरूम्स क्लीन आहे. स्लो चालते ही ट्रेन, एक तास वगैरे लागतो बॉस्टनला पोहोचायला, बट it's really good. तुम्ही खाता खाता, काम करत करत, ब्रेकफास्ट करत करत वगैरे सकाळी ऑफिसला जाऊ शकता. आणि बरेच लोक इथे हेच करतात की स्टेशनपर्यंत गाडी लावतात, तिथनं ट्रेनने जातात सिटीमध्ये. शेवटचं स्टेशन जे आहे साऊथ स्टेशन ते आलेलं आहे. आता इथनं उतरून आम्ही ॲक्वेरियमपर्यंत चालत जाणार आहोत. ॲक्वेरियमला इथनं जवळपास एक किलोमीटरचा रस्ता आहे. छान झाला ना प्रवास. आता स्टेशनवरनं आम्ही चाललो ॲक्वेरियमला चालत. इथे स्टेशनला आलो आम्ही. इथे वॉशिंग्टन, फिलाडेल्फिया, न्यूयॉर्कला ट्रेन्स जातात. अँटी आणि प्रेट्झल म्हणून आहेत, ते आम्ही घेणार. हे सिनामन शुगर असं लावलेलं, म्हणजे आतमध्ये असं ब्रेड टाईप असतं आणि त्यावर सिनामन शुगर असतं. खूप सुंदर लागतं. हा मॅप दिसतो डाऊनटाऊन बॉस्टनचा आणि आपण इकडे आहोत आता कुठेतरी इथे साऊथ स्टेशनला आणि आपल्याला इकडे वॉक करत न्यू इंग्लंड ॲक्वेरियमला जायचंय. चला, इथनं दहा मिनिटाच्या वॉकवर आहे, जवळपास one point one two माइल्सवर आहे ॲक्वेरियम. आणि आयडियली समर चालू आहे अकॉर्डिंग टू the season, पण थंडी प्रचंड आहे. पाच डिग्री टेम्परेचर आहे आता, कारण की यावर्षी हिवाळा वाढला जरा, लेट चालू झाला आणि आता संपतोय पण लेट. हे बटन प्रेस कर सिग्नलसाठी. आता इथे सिग्नल थांब सुटायची वाट बघतोय. दाबलं दाबलं बटन. हा, ते काका गेले तसं जायचं नाहीये, चुकीचं येते. आलं वॉकिंग साईन. आम्ही पोहोचलोय जवळपास ॲक्वेरियमच्या. व्ह्यू बघा खूप सुंदर आहे आणि इथे एक इंडिया नावाची स्ट्रीट आहे. सो फनी चर्च आहे हे. आणि समोर असं छान न्यू इंग्लंड ॲक्वेरियम आहे. ॲक्वेरियमच्या बाहेरनच बॉस्टन डक टूर्स निघतात. दुपारी तीन वाजताची डक टूर आहे आपली. बाबाचं इकडे फोटो सेशन चाललंय. हो हो. आणि हे आपलं न्यू इंग्लंड ॲक्वेरियम आहे. तिकीट आत जायच्या आधी लेफ्ट साईडला एक सील दिसलाय आम्हाला.
त्याच्यापेक्षा किती मोठा?
काय आहे?
माझ्यापेक्षा मोठा आहे तो केन.
हो, केन नाईन्टीन नाईन्टी थ्रीचा जून सिक्स ट्रम्पेट बघ
कितीचा आहे तो? नाईन्टीन नाईन्टी थ्रीचा आहे. ओ, हा केन नावाचा सील नाईन्टीन एटी थ्री.
आणि ट्रम्पेट बघ, नाईन्टीन एटी फाईव्ह.
हा, चला आता आत जाऊया. हे तिकीट्स व्हॅलिडेट करतात. आत आल्या पेंग्विन्स येतो. वाव, काय ते पेंग्विन. हे असं लाईट बीम हलवते मी आणि दाखव खाली. तो पेंग्विनला वाटतं तो फिश आहे.
किती क्यूट.
तो उडी मारणार आहे. आणि इकडे फिशेस आहेत छोटे छोटे, इंडो पॅसिफिक रिजन मधले, इंडियन ओशन आणि पॅसिफिक ओशन मधले. निमो निमो निमो.
That's a, a little baby Nemo.
लहान मुलांना कशी एक्साइटमेंट असते फिशेस बघायची. ते कसे गोड आहे. इकडे एक ब्लू असा आतमध्ये स्क्रीन, I mean काच आहे आणि हे चार मजली आहे, तर इथनं चला चढत जावं लागतं असं.
केवढा आहे. हा हा हा.
वाव. ए, तो कोण हसत हसत गेला. त्याच्या तोंडावर कशी स्माईल आहे. हा केवढा मोठा आहे बघ.
हो ना, तो असं रागाने बघतोय.
हे जेली फिश आहे बघ आरती.
हे खूप विषारी असतं ना?
हे बघ इथे सी जेलीज. हे प्रचंड विषारी फिशेस असतात, म्हणून यांना अं, एका टँकमध्ये ठेव, शेअर्ड टँकमध्ये ठेवलं नाही, सेपरेट टँकमध्ये ठेवलं.
हा, विषारी असतं.
हे अँसेस्ट्रल फिशेस दिसतात आणि हे अं, त्यांचं चार्ट आहे. त्यांनी दाखवलं सगळ्यात आधी फिशेस कसे फॉर्म झाले. तर आधी जॉलेस होता, जॉ नव्हता, मग जॉड फिश आला, मग बोनी फिश आणि कार्टी. त्याची जॉ बघ केवढी आहे. असं बघतोय तो गोड गोड. मी दोन हजार तेवीस मध्ये आल्या ते एवढं एवढंच होत होत्या आणि आता केवढं मोठा झालं. इतू इतू सा था तब देखा था इसे.
बडा हो गया.
काय आहे तो? अरबी. बापरे, केवढा मोठा फिश आहे तो. इकडे कसं आलं.
हे टर्टल बरंच फेमस आहे. मार्टल नाव आहे हिचं. या चार मजली मोठ्या टँक मधलं सगळ्यात मोठं टर्टल आहे आणि म्हणूनच हिला queen of the giant ocean tank असंही म्हणतात.
सँक्च्युरी शोध, इकडे कुठेतरी आहे तो.
आम्ही ऑक्टोपसला शोधतोय आता.
तो ऑक्टोपस आहे, तो कसा आहे ते ऍक्च्युली यांनी व्हिडिओ काढला. असा चालतो तो रात्री इकडे आतमध्ये. गोड स्टारफिश आहे.
हे चिकटून कसं बसले इथे जा- हे लावलंय हा.
स्टारफिश बघ किती गोड आहेत आणि त्याच्या खाली बरोबर स्नेल चिकटलाय.
ए हो,
बाबा, स्टारफिश कुठे दाखव. स्टारफिश कुठे दिसतोय? हा,
ठीक आहे.
ते वेगळे.
ते नाही, हे बघ, इकडे एक आहे, इकडे एक आहे, हा एक आहे तिसरा.
हा हा हा. हा एक आहे.
हे बघ, हा तिसरा कलरफुल निळ्या रंगाचा लॉबस्टर दिसला आम्हाला आतमध्ये. लास्ट फ्लोअरला चाललेलो आहोत आणि इथे खूप सुंदर हे व्हेलचं स्केलेटन लावलेलं आहे, प्रचंड मोठं आहे. बापरे, म्हणजे कॅमेऱ्यात बसत नाहीये. हो, इकडे पुढे आल्यावर एक इलेक्ट्रिक ईल दिसलाय. हा इलेक्ट्रिसिटी जनरेट करतो. इकडे एक मशीन आहे, आर you electric, म्हणजे तुम्ही तिथे हात ठेवायचे तुमचे आणि जर तो लाईट फ्लॅश झाला that means तुमची बॉडी इलेक्ट्रिक करंट जनरेट करते थोडा थोडा फ्लॅशिंग लाईट असल्यावर.
तेवढाच होत आहे.
ठेव. आणि आता आपण वर चाललोय to the top of the giant ocean tank. Caribbean coral reef. Wow, वो हा चार मजली जो टँक होता त्याचा टॉप आहे. वाव, हे त्याचा मित्र. He swimming wow.
ए, केवढा मोठा आहे तो तरंगतोय बघ.
चला, आता ॲक्वेरियमच्या एंडला पोचलेलो आहोत आम्ही. हे हे शार्क आणि स्टिंगरे आहेत ज्यांना आपण टच करू शकतो. हे सांग, ती सांगते कसं टच करायचं. लाव. लाव. हो, केवढा आहे तो.
शेपटी बघ केवढी आहे.
हा, लाव. हो, जेली सारखं आहे ना. वाव,
थंडी आहे.
क्रुझेस. कसा वाटला ॲक्वेरियमचा एक्सपिरियन्स? मस्त.
आणि त्यांना हात लावायला मिळाला ते तर
स्टिंगरेज आणि शार्कला. काय थंडी सील आहे. चार चार आहेत बघ.
आता आपलं ॲक्वेरियम बघून झालेलं आहे. आता काहीतरी खाऊयात जवळपास आणि खाऊन झाल्यावर आपला मेन आयटम जो आहे या दिवसाचा एंडिंग आयटम तो म्हणजे डक टूर, ती करूयात. चला. बसायला खूप छान आहे बघ. आता पनेरा ब्रेडला आलोय. सगळ्यांनी बोल्स घेतलेले आहेत. वा, मेडिटेरियन फूड आम्ही आज खातोय. आता चाललोय परत डक टूरच्या दिशेने. इथे लोक थांबले आहेत डक टूरसाठी आणि बॉस्टनची डक टूर आहे, लँड अँड वॉटर.
हिचं नाव डक व्हेकल आहे कारण ही अँफिबियस आहे, म्हणजेच पाण्यातही चालते चार्ल्स रिव्हरमध्ये आणि जमिनीवरही चालते. सो हा युनिक अनुभव असणार आहे.
Tour start होतीये.
Got your checklist? Hey guys, how you doing? All right, welcome to Boston. There we got some uh, high school, is that right? What school? What school? Where's that? Western Western. All right, welcome to Boston. Welcome back. How about you guys?
He tour सुरू होते सिटी राईडने, ज्यामध्ये गाईड एकदम फनी आणि इंटरेस्टिंग वेने बॉस्टनची माहिती सांगतो.
Balcony in front of the building. On July fourth, nineteen seventy-six, the Queen of England stood there as the Declaration of Independence was read to our country.
Queen Elizabeth बॉस्टनमध्ये एकदा व्हिजिटला आलेली. अमेरिकेला दोनशे वर्ष झालेली ब्रिटिशांपासून इंडिपेंडन्स मिळून त्याच्या सेलिब्रेशनसाठी. हे खूपच आयरॉनिक आहे कारण त्यांच्या देशापासून इंडिपेंडन्स मिळालेलं अमेरिकेला सुद्धा आणि ते सेलिब्रेट करण्यासाठी ती बॉस्टनला आलेली तेव्हा या बॉस्टन हार्बर हॉटेलमध्ये राहिलेली.
Ye old Starbucks. Okay? It's an old colonial Starbucks. Yeah, right there. Now look down this alleyway ahead of you. What do you see? Dunkin' Donuts, the only one in Boston.
अजून एक सांगायचं म्हणजे बॉस्टन आणि डंकिन डोनट्स यांचं एक स्पेशल कनेक्शन आहे. डंकिन डोनट्स हे एक ब्रेकफास्ट आणि कॉफीसाठीचं फेमस कॅफे आहे, जे आता इंडियातही बरेच आउटलेट्स उघडलेत त्याचे. तर त्याची सुरुवात मॅसेच्युसेट्समध्ये झालेली आणि म्हणूनच तुम्हाला बॉस्टनमध्ये प्रॅक्टिकली प्रत्येक कोपऱ्यावर डंकिन डोनट्स एकतरी आउटलेट दिसेलच. आणि इथले लोक लिटरली त्यावरच जगतात. सकाळी ऑफिसला जाताना डोनट्स, कॉफी, बेगल्स हे सगळं डंकिनमधनं घेऊनच जातात. सो इथे अशी म्हण आहे की Bostonians don't run on fuel but they run on Dunkins.
Was he something weird? What do you think is gonna happen? Look to your right. Dunkin' Donuts.
आता या डक टूरची सगळ्यात थ्रिलिंग मुमेंट असणार आहे. गाडी सरळ चार्ल्स रिव्हर मध्ये उतरणार आहे.
And here we go.
The Captain Laurie. That's a good job, Captain Laurie.
पाण्यात आले.
Now, if you want to try this, you can do this in your own vehicle. Everybody can do it, not just us. Uh, see that mirror? That changed the course of history and social media. We invented this, the duck lips. Look at that mirror. You look
Charles River म्हणजे बॉस्टनचं हार्टच आहे. इथून सिटी व्ह्यू एकदम वेगळ्या अँगलने दिसतो. या नदीच्या एका बाजूला हार्वर्ड युनिव्हर्सिटी आणि दुसऱ्या बाजूला एम आय टी आहे, जे जगातले दोन जबरदस्त युनिव्हर्सिटीज आहेत. इतकं प्रेस्टीज एका रिव्हरच्या दोन्ही बाजूला आहे, I can't believe it. आपण पुढच्या व्लॉग्समध्ये प्रुडेन्शियललाही जाणार आहोत, जी बॉस्टनची सर्वात टॉलेस्ट बिल्डिंग आहे आणि तिथनं अप्रतिम व्ह्यू दिसतो चार्ल्स रिव्हरचा. मजा सांगायची म्हणजे ही रिव्हर एकेकाळी इतकी पोल्युटेड होती की लोक म्हणायचे की don't fall in else you'll stick to it. पण आता अमेरिकेतली one of the cleanest river आहे ही, इतकी की लोक कायाकिंग, बोटिंग, स्विमिंगही करतात.
this, look at this.
आता परत वर चाललोय.
She, she is cooler than the other side of the pillow. Give her a round of applause.
वो हो,
Way to go, Captain Laurie. All right.
छान होते. संध्याकाळचं पाच वाजलेत आणि तेवीस मिनिटात आमची परत ट्रेन आहे. साऊथ स्टेशनमधनं जायचं आहे आम्हाला आता घरी. तर चला पटकन, वीस मिनिटात फक्त ट्रेनसाठी. पाच मिनिटात ट्रेन आहे, आता बघू पोचतोय का ते. साऊथ स्टेशन आलेलं आहे. प्लॅटफॉर्म शोधायचा आणि ट्रेन शोधायची. फायनली आम्ही वेळेवर पोहोचलो. तर असा होता आमचा आजचा दिवस. मी थोडासा फॅमिली व्लॉग दाखवण्याचा प्रयत्न केला, फॅमिली बरोबर फिरलो. तर तुम्हाला हा कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि तुम्हाला असे अजून फॅमिली फॅमिली ट्रिपचे व्लॉग्स बघायला आवडणार असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी असे व्लॉग्स परत टाकेन. अजून एक दोन ते तीन ट्रिप्स आम्ही आईबाबांबरोबर करणार आहोत. एक म्हणजे नायगरा आणि दुसरी म्हणजे न्यूयॉर्क, या दोन मोठ्या ट्रिप्स करणार आहोत. झोपले.
हा व्लॉग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तुम्हाला आजच्या दिवसातली कोणती मुमेंट सर्वात जास्त आवडली ते मला कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून माझ्या पुढच्या अमेरिकन मराठी वाईबसाठी तयार राहा. पुन्हा भेटूयात पुढच्या शुक्रवारी.